आदर्श मैत्री फाऊंडेशनने केली मातोश्री येथील आजी आजोबांसोबत रंगपंचमी साजरी. आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीने लातूर येथील मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबा आजी आजोबांसोबत रंगपंचमी साजरी करत त्यांच्या आयुष्यात आनंद पेरण्याचे काम केले. आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मातोश्री येथील आजी आजोबांसमवेत रंग खेळत त्यांचे मनोरंजन करत त्यांच्या परिवारातील मुलगा नातू घटक होऊन परिवारापासून दूर असलेल्या आजी आजोबांचे मनोरंजन करून त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न याप्रसंगी करण्यात आला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष बिराजदार, आदर्श मैत्री फाउंडेशनचे संचालक प्राध्यापक शिवराज मोटेगावकर, तुकाराम पाटील, शशिकांत पाटील, समाज कल्याण विभागाचे उपायुक्त अविनाश देवसटवार, नायब तहसीलदार गणेश सरवदे, दामिनी पथकाचे प्रमुख दयानंद पाटील, इतिहासकार विवेक सौ सौताडेकर, निलेश राजमाने, सोनू डगावले, दासराव शिरोरे, संभाजी नवघरे, राजेश मित्तल, संतोष बालगीर, तेजस शेरखाने, प्रमोद टेकले, प्रवीण सूर्यवंशी, अमोल जांते, महादेव पांडे, संतोष लामतुरे, गोविंद शेळके, नरसिंह कासले यांच्यासह मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष बिराजदार यांनी केले. प्राध्यापक शिवराज मोटेगावकर, अविनाश देवसटवार, गणेश सरोदे यांनी आपली मनोगत व्यक्त केले. आभार तुकाराम पाटील यांनी मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक सौताडेकर यांनी केले. समाजात रंगपंचमी म्हणलं की डीजेच्या तालावर मद्याधुंद होऊन थिरकणारी तरुणाई दिसते असताना आमच्याकडे येऊन आमच्या परिवारातील घटक बनून आमच्या आयुष्यात आनंद उधळण करणारे ही आदर्श मैत्री फाउंडेशनची मंडळी आम्हाला आमच्या परिवारातील घटक वाटले आणि आम्ही यावर्षीची रंगपंचमी आमच्या परिवारातील मुलं नातवंड सोबत सोबत साजरी केल्याचा आनंद आम्हाला मिळाला, असे मत यावेळी बोलताना मातोश्री वृद्धाश्रमातील आजोबा प्राध्यापक चव्हाण सर यांनी या प्रसंगी व्यक्त केले. राजमुद्रासाठी सुधाकर फुले, लातूर.